पण कॉलेजमध्ये असताना मी चक्क माझ्या मित्रांना दारू पिण्यावरनं ओरडायचो. हो म्हणजे काय, सरळ तोंडावर सांगायचो, ए खायला हवेत का पैसे देतो, दारू प्यायला एक छदाम देखील देणार नाही. आणि आज बघा घरात पर्सनल बार आहे. ऐका रे, गाण्याच्या कार्यक्रमाला गेल्यानंतर गाणाऱ्याचं गाणं अनुभवायचं असतं रे, पिणं नाही.
आहेस तू तरीही नाहीस वाटते का? आहेस तू तरीही नाहीस वाटते का? डोळ्यामध्ये अवेळी आभाळ दाटते का? आहेस तू तरीही नाहीस वाटते का?
नमस्कार, मी Ajay Purkar. Friend request हे आमचं नाटक आत्ताच रंगभूमीवरती आलेलं आहे. वास्तविक हे नाटक मी करायचं कारण म्हणजे मी बरेच दिवस नाटक शोधत होतो नवीन आणि नवीन शोधत होतो. मला जुनं नाटक करायचं नव्हतं फॉर सम रिझन, आणि फ्रेश लुकचं नाटक असावं, आजचा विषय असावा असं माझ्या डोक्यात चाललं होतं. आणि तेवढ्यात प्रसाद दाणी लिखित हे नाटक माझ्याकडे आलं. संदेश बेंद्रे जो आमचा नेपथ्यकार मित्र आहे त्यांनी हे नाटक मला पाठवलं आणि त्याने मला सांगितलं की तुम्ही वाचून घ्या एकदा, बघा काय वाटतंय. आणि त्याच्याप्रमाणे आम्ही वाचन केल्यानंतर मला हे आवडलं नाटक आणि वेगळी भूमिका आहे. आत्तापर्यंत लोकांनी मला खूप ॲग्रेसिव्ह वॉरियर भूमिकांमध्ये बघितलेलं आहे, पण एक हल हळवा बाप रंगवण्याचा प्रयत्न या नाटकातनं मला करण्याचा एक काय म्हणूयात त्याला, एक संधी मला मिळाली. कलाकार म्हणून मला कायम वाटतं की आपण आपल्याच पर्सनॅलिटीशी थोडंसं एक्सपेरिमेंट करावं. आपण एकाच पद्धतीच्या भूमिका करू नयेत, म्हणजे त्यांनी आपल्या लिमिट्स किंवा परीघ जो आहे तो लिमिटेड होतो. तर त्या लिमिट्स चेक करत राहायच्या सारख्या, आपण हे करू शकतो का, ते करू शकतो का. तर त्या दृष्टीने मला माधव सहस्रबुद्धे ही या नाटकातली मध्यवर्ती भूमिका आहे, ती मला खूप आवडली. आणि भूमिकेबद्दल बोलायचं झालं तर तो एका मोठ्या कंपनीचा सी ई ओ आहे. त्याचा बँड्रामध्ये बावीसाव्या मजल्यावरती फ्लॅट आहे मोठा, आणि आर्थिकदृष्ट्या आता तो खूप सक्षम आहे. स्वतःची मोठी गाडी बिडी मेंटेन करतो. पण त्याच्या आयुष्यात एक दुःख आहे, म्हणजे त्यांनी गेल्या पंधरा वर्षात त्याच्या मुलीला बघितलेलं नाही आहे. आणि कारण त्याचा घटस्फोट झाला आणि त्याची बायको दुसऱ्या एका माणसाबरोबर लग्न करून त्याच्या मुलीलाही ती घेऊन गेली, आणि त्यामुळे त्याचं जे प्रेम आहे त्याच्या मुलीबद्दलचं ते व्यक्त करायला त्याला काही स्कोप नसतो, आणि ती एक गोष्ट त्याला सतत त्रास देत असते इतक्या वर्षात. आणि त्या सगळ्या मनस्थितीतनं, भावस्थितीतनं तो कसा पुढे जातो याची गोष्ट म्हणजे फ्रेंड रिक्वेस्ट.
खरं तर निर्मिती संस्था माझी मागच्याच वर्षी सुरू झाली होती, परंतु काही प्रोजेक्ट्सवरती काम सुरू होतं. एक दोन फिल्म्सचं प्री प्रोडक्शनचं काम सुरू आहे. पण दरम्यानच्या काळात मला विचारणा झाली बाकीच्या निर्मात्यांकडनं की तुम्ही याच्यात सहनिर्माते व्हाल का, आणि मला असं वाटलं की ठीक आहे, चांगलं नाटक आहे, चांगलं काहीतरी देणारं नाटक आहे प्रेक्षकांना आणि आवर्जून प्रत्येक माणसाने बघावं. कारण की मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हे नाटक सिरियस आहे, कॉमेडी नाटक नाही, आजच्या विषयावरचं नाटक आहे. आईवडिलांचे घटस्फोट, त्यावरती होणारे मुलांवरतीचे परिणाम, हे सगळं खूप सत्य आहे आत्ता समाजातलं आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं. अर्थात आणि मी म्हणलं तसं की शेवट गोड असावा, शेवट गोड असलेलाच बरा असतो, त्यामुळे या नाटकाचा शेवट देखील गोड आहे, पण तो कशा पद्धतीने आहे, कारण नाटकात एक ट्विस्ट आहे जो मी सांगू इच्छित नाही, पण तुम्ही जरूर हे नाटक बघा आणि तुम्हाला याची गोष्ट आणि इथले पात्र सगळे तुम्हाला रिलेट होतील, तुमच्याशी कुठेतरी साधर्म्य आहे, आपण या पात्रांना भेटलेलो आहोत किंवा आपल्या बाबतीत कदाचित हे घडलेलं आहे असं तुम्हाला जाणवेल अशी खात्री आहे. नक्कीच, कारण की आपल्याला सगळ्या मराठी कलाकारांना आपल्याला रंगभूमीची एक खूप मोठी परंपरा आहे, इतिहास आहे आणि मला असं वाटतं की रंगभूमीवरती आपण कायम आपले जे अभिनय गुण असतात ते सातत्याने तपासू शकतो, ते वाढवू शकतो. आणि मी मगाशी म्हटलं तसं की आपल्या अभिनयाच्या कक्षा थोड्याशा पुन्हा एकदा पडताळून बघायच्या, काही नवीन सापडतं, पुन्हा एकदा शाळेत जाण्यासारखं आहे ते. घर असा शब्द तू वापरलास आता, पण मला असं वाटतं शाळेत जाण्यासारखं आहे, कारण संस्कार शाळा देते, घरही संस्कार देतच, पण शाळा ही खूप मोठ्या काळासाठी तुम्हाला संस्कार देत असते. तसं मला रंगभूमी हे संस्कार देणारी वाटते आणि ते संस्कार सातत्याने घडत राहावेत. मध्ये चार पाच वर्ष मी वेबसिरीज, मराठी, हिंदी, दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमध्ये काही काम करत होतो, पण सातत्याने वाटत होतं की आता आपण पुन्हा एकदा एक नाटक करून बघायला पाहिजे आणि त्यामुळे मी हे नाटक करायला घेतलं. काय आहे की हे आमच्या टीमसाठी एक व्रत आहे. दिग्पाल हा आमचा लेखक दिग्दर्शक आहे, तो कॅप्टन ऑफ the ship आहे आणि त्याच्याबरोबर आम्ही सगळे त्याचे मित्र उभे अशासाठी राहिलो आहे, कारण की त्याचं जे म्हणणं होतं की पुढच्या पिढीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या त्यांचा पराक्रम, त्यांच्या मावळ्यांचा पराक्रम हा पोचवला पाहिजे. कारण आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समाजामध्ये जी नाही आहे ती म्हणजे निष्ठा, त्याग, समर्पण, त्यानंतर शौर्य आणि देशभक्ती ह्या भावना वाढीस लागल्या पाहिजेत. आणि म्हणून हे शिवराज अष्टकाचं शिवधनुष्य आम्ही सगळ्यांनी पेलायचं ठरवलं. छत्रपती शिवाजी महाराजांचीच कृपा आहे आमच्या टीमवरती की पाचीच्या पाची चित्रपट सुपर डुपर हिट झालेले आहेत आणि पुढच्या पिढ्यांना शिवाजी महाराज कळावेत या उद्देशाने हे चित्रपट केले गेले. आणि आज माझा मला सांगायला खूप आनंद वाटतो की आज माझा सगळ्यात मोठा जो चाहता वर्ग आहे हा सगळी लहान मुलं आहेत की ज्यांना बाजीप्रभू देशपांडे असतील किंवा नरवीर तानाजीराव मालुसरे असतील, हे सगळे वीर जे आहेत हे स्वतःच्या घरातले वाटतात, स्वतःच्या आसपास वावरणारे वाटतात आणि त्यामुळे त्यांना त्या वीरांबद्दल खूप प्रेम आहे, आपुलकी आहे आणि त्यांच्याकडनं खूप शिकता येतं हे लहान मुलांना कळलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि स्वराज्य याविषयी काय सांगाल?
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याबद्दल, स्वराज्य कसं उभं करायचं, ते कसं घडवायचं, ते कसं राबवायचं आणि ते कसं राखायचं हे सांगून ठेवलेलं आहे. मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या ज्या ही जी शिकवण आहे ही बाहेरच्या देशांमध्ये शिकवली जाते, आपल्याकडे ती शिकवली जात नाही. पण त्याचा बारकाईने जर अभ्यास केला तर आजसुद्धा आपण भारतात उत्तम प्रकारे हा देश चालवू शकतो याची खात्री आहे मला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या पूर्ण साहित्याचा, त्यांच्या चरित्राचा आणि त्यांनी घालून दिलेल्या शिकवणींचा अभ्यास केला गेला पाहिजे. नाटक खूप महत्त्वाचं आहे. मी आत्ता म्हटलं तसं की हे नाटक आजच्या सामाजिक स्थितीवरती भाष्य करणारं नाटक आहे. आजच्या समाजामध्ये जे कौटुंबिक संबंध दुरावले गेलेले आहेत आणि त्याला त्याला कारण आहे आत्ताची व्यस्त लाईफस्टाईल आणि परस्परांमधले दुरावलेले संबंध आणि त्यातून होणारे कौटुंबिक कलह. आणि हे कलह जर कमी करायचे असतील तर नात्यांमधला दुरावा कमी करायला पाहिजे असं सांगणारी, पण ज्याला एक सोशल मीडियाची बॅकग्राऊंड आहे ती आम्ही एक माध्यम म्हणून घेतलेलं आहे. तर सोशल मीडियाचं माध्यम असलेली एक गोष्ट जर तुम्हाला बघायची असेल तर आवर्जून फ्रेंड रिक्वेस्ट बघा.
तर तुम
<laughs> नाही, फ्रेंड रिक्वेस्ट नॉर्मली मी अशा ॲट रँडम फ्रेंड रिक्वेस्ट मी नॉर्मली ॲट रँडम अशा ॲक्सेप्ट करत नाही, कारण मला आवर्जून सांगावंसं वाटतं की सोशल मीडिया हे अत्यंत जपून हँडल करायचं माध्यम आहे. तुम्ही अत्यंत सतर्क राहा, कारण की जसं आपण टेक्नॉलॉजिकली पुढे जातो तसेच गुन्हेही वाढतात, सायबर क्राईम पण वाढतो. तर आपण थोडंसं सजग असलं पाहिजे, अवेअर असलं पाहिजे या सगळ्या गोष्टींबद्दल असं मला आवर्जून वाटतं. त्यामुळे मी अशी कोणाची फ्रेंड रिक्वेस्ट नाही ॲक्सेप्ट करणार, पण नॉर्मली आपण सगळेच म्युच्युअल फ्रेंड्स बघतो आणि मग त्याप्रमाणे आपण ती फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो असं मला वाटतं. कुमार सोनी सरांना खूप दिवस झाले ते मला म्हणाले की अरे नाटक करायचं होतं, पण तो योग काही जुळून येत नव्हता. तो फायनली फ्रेंड रिक्वेस्टच्या निमित्ताने आला आणि अत्यंत ज्येष्ठ आणि एक्सपिरियन्स्ड दिग्दर्शक आहेत, खूप काम केलेलं आहे नाट्य क्षेत्रामध्ये. ही त्यांची एकशे एकोणीसावी कलाकृती आहे. त्यामुळे मला खूप चांगले दिग्दर्शक मिळाले आणि त्यांचं एक विजन आहे जे ते समजून सांगतात आणि कलाकारांकडनं जास्तीत जास्त कसं काढून घ्यायचं याची कसब त्यांची खूप मोठी आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर काम करणं ही एक खूप मोठी एक काय म्हणतात शिकवून जाणारी गोष्ट होती आणि काम करताना खूप मजा आली. प्रेक्षकांसाठी एवढंच आवाहन करेन की आजच्या घडीतलं नाटक आहे, आजच्या समाजातलं नाटक आहे, आजचा आपला समाज कसा आहे आणि त्यातले प्रॉब्लेम्स काय आहेत याच्यावरती भाष्य करणारं नाटक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक जबाबदारी म्हणून हे नाटक बघायला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मला प्रेक्षकांना सांगावीशी वाटते की या नाटकाला वय नाही आहे. म्हणजे माझी मुलगी वीस वर्षाची आहे, तिला पण हे नाटक आवडलेलं आहे. पस्तीस ते पं पंचावन्न या वयोगटातल्या लोकांना सुद्धा हे नाटक आवडतं, रिलेट होतं.
आणि सिनियर सिटीजन्ससुद्धा हे नाटक खूप आवडीने बघतात. त्यामुळे कधी कधी असं होतं की एखाद्या नाटकाचा एक एका टिपिकल एक एज ग्रुप असू शकतो. फ्रेंड रिक्वेस्टची सगळ्यात मोठी ॲडव्हान्टेज ही आहे की ह्या नाटकाला वयोमर्यादा नाही आहे. त्यामुळे साधारणपणे अत्यंत तरुण मुलं मुली पण हे नाटक बघू शकतात, रिलेट करू शकतात. मध्यमवयीन लोकं देखील रिलेट करतात आणि सिनियर सिटीजन्स तर नक्कीच रिलेट करतात.